निवडणूक लागलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपल्याला या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे उमेदवार अतुल शेठ बेनके हे या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी गावभेट दौरा तसेच कोपरा सभा या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ, मी सगळ्यांची नावं घेऊन वेळ वाया घालवीत नाही आणि संपूर्ण आमच्या डिंगोरे गावातील मतदार आणि बंधू भगिनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या ठिकाणी येत्या 20 तारखेला आपलं मतदान आहे आणि मला या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांना किंवा आपल्या डिंगोरे उदापूर गटातील सर्व मतदारांना विनंती करतो की 20 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून अतुल शेठ यांना बहुसंख्य मतांनी विजयी करावं. असं मी का म्हणतो की या ठिकाणी अतुल शेठ सारखं नेतृत्व अतिशय संयमी, उच्च शिक्षित, सुशिक्षित, गेल्या 5 वर्षीचा आमदारकीचा अनुभव, लहानपणापासूनचं बाळकडू आणि तदनंतर त्यांच्या आमदारकीच्या काळात या ठिकाणी आम्ही स्वतः अनुभवलेले आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, कोणता वैयक्तिक असेल, कोणता सार्वजनिक असेल, विकास कामांचा असेल, त्या संदर्भात आता बहुतेक मंडळीने या ठिकाणी उहापोह केलेलाच आहे. परंतु या ठिकाणी मला काही गोष्टी या मतदारसंघातील काही नेतृत्वाच्या बद्दल थोडंसं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी निवडणूक आली, कुठं असा काही पेच प्रसंग पडला तर आमच्या लोकांना भावंकी दिसते, मग भावंकी गोळा कर, आपली भावंकी आहे त्याला आपल्याला मतदान करावंसं वाटतं. परंतु या ठिकाणी तुम्ही 10 वर्ष या ठिकाणी कारखान्यावर नेतृत्व केलं आणि नेतृत्वाच्या संदर्भातून तुम्हाला प्रत्येक वर्षी काही लोकांना शेअर द्यायचा त्या ठिकाणी अधिकार होता, परंतु तुम्ही या ठिकाणी त्या बाबांना मला असं सांगावंसं वाटतं की तुमच्यापर्यंत किती शेअर आले आणि आज इलेक्शन आली म्हणून तुम्ही म्हणता आपल्याला एकत्र व्हायचं आणि आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आणि त्या उमेदवाराला निवडून द्यायचं, हे कितपत योग्य आहे हे आपण सगळ्यांनी याविषयी आत्मपरीक्षण करावं. तसंच या ठिकाणी वल्लभ शेठ असतील, अतुल शेठ असतील, आता या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेचं ज्यांनी नेतृत्व केलं पाठीमागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पदं असतील, जिल्हा नियोजन असेल, अजून काही बरीच काही पदं असतील, आपल्या तालुक्यात पोलीस स्टेशनची काही पदं असतील, अशी बरीच पदं केली. या ठिकाणी ताकद याचं काम केलं, संपूर्ण निधी त्यांच्या माध्यमातून दिला गेला. अतुल शेटनी कधी त्यांना विचारलं नाही की कुठं द्यायचा, काय द्यायचा, कसा द्यायचा, हे सगळं त्यांनी सांगायचं आणि अतुल शेटनी त्या ठिकाणी काम करायचं. अशी परिस्थिती असताना त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी या जिल्हा परिषद गटामध्ये चांगल्या प्रकारचं तुम्ही तुमचं अस्तित्व तयार केलं आणि आज मी तिला तुम्ही जर त्या माणसांनी तुम्हाला एवढं मोठं करून तुम्ही जर त्यांच्या विरोधात लढत असाल तर हे कितपत योग्य आहे?
कितपत योग्य नाही याचा सर्व आपण मतदार बंधू भगिनींनी आमच्या डिंगोरकर असेल, आमच्या बरीच मंडळी बाहेरची काही असेल, डिंगोरे पिंपळगाव उदापूर गटातील यांनी थोडंसं त्याच्यावर आत्मपरीक्षण करावं असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी अतुल शेटनी आता सांगितलं विकासाची गंगा आणलेली आहे. आपल्या गावात न भुजवणार न भविष्यातील जवळजवळ 28 ते 30 कोटी रुपयाची या ठिकाणी कामं झालेली आहेत. दत्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे जी जी कामं झाली मी त्याची पुनरावृत्ती परत परत करीत नाही. तालुक्यात तर बरीच 3300 कोटी रुपयाची कामं आणलेली आहेत. म्हणून असा आणि एक पाणीदार आमदार याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी कधीही पाण्याचा तुटवडा लाभलेला नाही. याच्यापूर्वी ज्या वेळेला दुसरे कोणी आमदार असतील त्या काळात बघा आपल्या काही लोकांची ऊस जळालेली आहेत, काही लोकांचे कांदे जळालेले आहेत, 8-8 15-15 दिवस नदीला पाणी येत नव्हतं. आणि त्या काळात आणि नंतरच्या 5 काळात ही परिस्थिती अतुल शेटमुळे या 5 वर्षाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी बागायत लोकांनी केलेलं आहे. त्या माध्यमातून चांगल्या प्रकारची प्रगती सुद्धा साधलेली आहे. म्हणून मी सांगतो की येत्या 20 तारखेला घड्याळाच्या समोर बटन दाबून अतुल शेट यांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा.